नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात SD news 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिरूर ताजबंद येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती साजरी. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील भीमनगर येथे काल सायंकाळी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ह्यावेळी ग्रामपंचायत सदस्या श्यामाबाई सरवदे, कमलताई सरवदे, नीलावती सरवदे, लक्ष्मीदाई सरवदे, महानंदा सरवदे, CRP Swati Sarvade, CRP Vaishali Sarvade, Chhayabai Sarvade, Vimalabai Sarvade, Sandhya Bansode, Mahadevi Sarvade यांच्यासह आदी महिला मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्यावेळी रमामाता महिला मंडळ यांच्या वतीने उपस्थितांना खिचडीचे वाटप करण्यात आले. SD news 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.